तर आजचा हा व्हिडिओ अगदी तुम्हा सर्व मैत्रिणींना उपयोगी असा होणार आहे. का तर आता आपले गुरुवारचे उद्यापन सुरू होतात आणि उद्यापन अगदी संपतात न संपतात तर तोच आपले मकर संक्रांतीचं हळदी कुंकू सुद्धा सुरू होतं. तर आजचा हा व्हिडिओ अगदी तुम्हाला खूप उपयोगी असा पडणार आहे, कारण आपण हळदी कुंकवासाठी काय काय वाण देऊ शकतो, काय काय आहेत आणि कशा आहेत आणि अजून तुम्ही त्याच बजेटमध्ये काय काय घेऊ शकता, तर हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान ऑफर्स सुद्धा पाहायला मिळतील आणि ज्या काही वस्तू आहेत त्या सुद्धा पाहायला मिळतील. चला, ह्या अशा तुम्हाला पर्सेस दिसतील आणि सुंदर अशा आहेत, हे पहा. तर यामध्ये तुम्हाला सर्व कलर मिळतील, असे तुम्ही मला ऑर्डर सुद्धा देऊ शकता. ह्या एक एक डझन आहेत, तर तुम्ही प्राइजेस हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आता मी तुम्हाला एक एक पीस ओपन करून दाखवते. कलर आहेत, हे पहा, कलर सुद्धा खूप फ्रेश आणि सुंदर आहेत. तर आपण हा येलोवाला कलर ओपन करूया. तर हे पहा, अगदी सुंदर आहे, वर असं वर्क केलेलं आहे, हे पहा, आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते, तुम्ही कलर आणि त्याचं कॉम्बिनेशन सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि त्या त्यामध्ये अशी मोठी चैन दिलेली आहे, हे पहा, आणि आतमध्ये असं छान असं हे शिलाई सुद्धा केलेली आहे, हे पाहू शकता. म्हणजे बाजारात मिळते त्यापेक्षाही क्वालिटी सुद्धा उत्तम आहे. हे पहा, याला अशी छोटी चैन दिलेली आहे, तर अगदी सुंदर आहे आणि गिफ्ट देण्यासाठी खूप छानच आहे. गिफ्ट तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअपवर जो नंबर दिला तर मी देते, तर त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि हे पहा, यामध्ये सर्व सुंदर असे कलर आहेत, बल्कमध्ये नक्की ऑर्डर देऊ शकता. तर अजून तुम्हाला मी दुसरा पीस, ही पोटली बॅग आहे, हे पहा. तर ह्या तर तुम्ही अगदी लग्न कार्यामध्ये वगैरे तुमच्या आउटफिटला मॅच होणाऱ्या अशा आहेत, साडीवर वगैरे खूप सुंदर दिसतात. म्हणजे ह्या मैत्रिणींनो तुम्ही जर हळदी कुंकवासाठी दिलात तर सर्वांनाच युजफुल अशी होणारी वस्तू आहे. कारण कधी कधी काय होतं ना, आपण ज्या वस्तू देतो तर त्या अक्षरशः पडून राहतात, पण ह्या ज्या अशा प्रकारे आपण पर्सेस देतो तर त्या खरंच त्यांना खूप उपयोगी पडू शकतात. तर यामध्ये सुद्धा खूप सुंदर कलर आहेत, हे पहा. हा ओपन करून दाखवते.
कलर क्वालिटी खूप सुंदर आहे. हे पहा, म्हणजे तुम्ही ज्याला देणार ना तर तो सुद्धा तुमची वाहवा करेल. हे पहा, तर रेड कलर आहे आणि तुम्ही प्रिंट पाहू शकता किती सुंदर आहे. आणि ही पोटली बॅग आहे, त्यामुळे ही अशा प्रकारे बंद होते. हे पहा, आणि अगदी हे पहा, तर तो सुद्धा टाकून दाखवते. मोबाईल, पर्स, पाऊच, चावी अशा प्रकारे तुमचं छान असंही राहू शकतो. तुम्ही अशा प्रकारे हातात सुद्धा घेऊ शकता आणि सुंदर आहे. ही माळ दिलेली आहे ज्याला तुम्ही हँडलने पकडू शकता, तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही माझ्या प्लेसवरून घेऊन सुद्धा जाऊ शकता. प्रकारे हे ज्वेलरी बॉक्स आहेत, यामध्ये तुम्ही इयरिंग्स वगैरे ठेवू शकता. अशा प्रकारे आहे आणि कलर खूप सुंदर आहे. यावरची डिझाईन तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. हे पहा, आहे. हे पहा, तुम्ही कोणाला गिफ्टिंगसाठी सुद्धा हे देऊ शकता. हे पहा, म्हणजे यामध्ये तुम्ही ज्वेलरीचा सेट सहित असा बॉक्स देऊ शकता. आणि याला वरून अशी पूर्ण ही चैन आहे, चैनची क्वालिटी सुद्धा छान आहे. हे पहा, अशा प्रकारे हे ओपन होतं आणि आतमध्ये ही एवढी मोठी जागा आहे. हे पहा की आपले दोन ते तीन सेट किंवा दहा ते बारा कानातल्यांची जोड राहू शकतात. हे पहा, खूप सुंदर. आणि तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही माझ्या प्लेसवरूनही घेऊ सुद्धा शकता. ही सांगितल्यापासूनच मैत्रिणींचे खूप जणांच्या ऑर्डर सुद्धा आलेल्या आहेत की मी हे सेल आउट करणार आहे म्हणून. तर अगदी ह्या ऑर्डर आता डिस्पॅच करायच्याच आहेत. हे पहा, तर अशा प्रकारे तुम्हाला छानपैकी पॅकिंग असं मिळेल. तर हे पहा, आजच्या ह्या ऑर्डर मला द्यायच्या होत्या, ज्या मार्केटमध्ये आलेल्या होत्या त्यांच्या ह्या आहेत. हे पहा, सुंदर आहे अगदी आणि छान असे याला हँडल दिलेला आहे. हे पहा, छोटी चैन दिलेली आहे. हे पहा, तर तिथे सुद्धा पॉकेटमध्ये तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता. सुंदर पर्सेस आहेत. तुम्हाला या सर्व पर्सेसपैकी कोणती पर्स आवडली असेल किंवा हवी असेल तर तुम्ही ती सांगू शकता. तर खूप छान आहे, तर तुम्ही याची सुद्धा ऑर्डर करू शकता. कलर असे मॅच होणारे आहेत, म्हणजे तुम्ही मिसमॅच करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे एखाद्या साडीवर. या सर्व पर्सेसची किंमत तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.
हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवते. ह्याची प्रिंट तुम्ही पहा आणि डिझाईन किती सुंदर आहे हे पहा. खूप आहे ना, हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. जसं आपलं एखाद्या नेकलेसची वगैरे लेस असते त्याप्रमाणे ही आहे आणि हँडल सुद्धा मोठा आहे, म्हणजे तुम्ही शोल्डरमध्ये अशा प्रकारे सुद्धा घेऊ शकता किंवा अशा प्रकारे शोल्डरमध्ये सुद्धा घेऊ शकता. एवढी मधली चैन दिलेली आहे तर त्याची सुद्धा क्वालिटी छान आहे. हे पहा, साईज आहे आणि सुंदर आहे. यापेक्षा छोटी चैन दिलेली आहे अशा प्रकारे आणि ह्याचे कलर कॉम्बिनेशन एवढे सुंदर आहेत की ह्या सर्व साड्यांवर, ड्रेसवर मॅच होतात. हे पहा, आता हा जो कलर आहे तर हा गोल्डन शेडमध्ये थोडासा जातो. तर तुम्ही पहा, हे पहा, अगदी ह्यामध्ये तीन ते चार कलर आहेत आणि धूपछाव अशा आहेत, म्हणजे डबल टोनमध्ये आहेत. हे पहा, हा आहे ब्लॅक कलर आणि प्रिंट सुद्धा वेगळ्या वेगळ्या आहेत. यावर पिकॉक असा आहे, गोल्डन गोल्डन शेडमध्ये जातो हा थोडासा, हा पर्पल शेडमध्ये जातो. हे पहा, सुंदर आहे. हा एक प्रकारे ग्रीन आहे ही. तर तुम्हाला यापैकी कोणत्याही पॅटर्न मधल्या पर्सेस हव्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा आणि किती क्वांटिटीमध्ये हवेत ते सुद्धा सांगा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर त्या मला देता येतील. कारण म्हणून म्हणते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हे पहा, यामध्ये सुद्धा खूप छान कलर आलेले आहेत. हे पहा, पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन अगदी डिफरंट आहे. हे पहा, जवळून पहा किती सुंदर आहे. आणि ह्या ज्या पर्सेस आहेत ना तर ह्या कोणत्याही तुमच्या आउटफिटवर मॅच अशा होतात. हे पहा, तर चेन दिलेली आहे आणि हे मोठं पॅकेट आहे आतमध्ये. आमचा हे छोटं पर्स वगैरे असेल तर ती सुद्धा ठेवू शकता. मार्केटमध्ये आले तेव्हापासनं हिचा जो काय म्हणतात लुक आहे ना तर तो वेगळ्या वेगळ्या प्रकारे हा बदलत गेलेला आहे. पण ही पर्स तेवढीच डिमांड आली तेव्हा होती आणि आता सुद्धा तेवढीच आहे, कारण दिसायलाच ही खूप छान अशी दिसते. तुम्ही पाहू शकता खणाच्या पर्सेस आहेत आणि यामध्ये सुद्धा खूप छान छान कलर आहेत. हे पहा, आपले जसे हे अशा प्रकारे आहे. यामध्ये सरस्वतीचं प्रिंट आहे वर आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. ओपन करून दाखव. हे पहा, अशा प्रकारे मोठी चैन आहे, आतमध्ये छान असं भरपूर स्पेस आहे आणि बाहेर सुद्धा एक चैन दिलेली आहे.
आणि मैत्रिणींनो, ह्या सर्व पर्सेस तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या अशाच आहेत. हे पहा. तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा, म्हणजे तुम्हाला हळदी कुंकवासाठी लवकरात लवकर मिळतील. कारण नंतर अगदी तुम्हाला एखादा पॅटर्न आवडला असेल आणि त्या पॅटर्नमध्ये जर पीस अवेलेबल नसले तर मग आपल्याला आपला मूड ऑफ होतो आणि आपल्याला दुसरा ऑप्शन पाहावा लागतो. हा पिंक आहे, बॉटल ग्रीन आहे, किती छान दिसतोय ना. आणि हा मरून कलर आहे. तो सेल सुद्धा होतोय तेवढ्यात, कारण जसं नुसतं मी सांगितलंय की आपण ह्या हळदी कुंकवासाठी आणलेल्या आहेत, तर हळदी कुंकवासाठी खूप सारे ऑप्शन आहेत, छान ऑप्शन आहेत. हे पहा, हा पीस तुम्हाला मी अशा प्रकारे दाखवते. तर हे पहा, हे ब्रॉचेस आहेत. तर हे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये पाहायला मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे पहा, कॉम्बिनेशन पाहू शकता किती सुंदर आहे. तर हे तर मैत्रिणींनो तुम्हाला ऑल टाइम ऑल सीझनमध्ये तुम्ही वापरू शकता. म्हणजे प्रत्येक मैत्रिणीला हेअरस्टाईलसाठी अगदी काहीच नसलं, एखादं फूल गजरा वेणी नसेल तर अशा प्रकारे ब्रॉच तुम्ही हा फक्त अटकवायचा आहे आणि छान असा आहे, दिसायला सुद्धा सिंपल आणि सोबर आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान छान आहे. खूप सुंदर कलेक्शन आणलेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही नक्कीच तुमची ऑर्डर प्लेस करा. या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळेल, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. हे पहा, कारण सर्व डिटेल, प्राइस आणि सर्व सांगत बसलो तर व्हिडिओ खूप लेंदी होतो आणि मैत्रिणींनो तेवढा तुम्हाला पा तुम्हाला सुद्धा पाहायला वेळ नसतो. तर तुम आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा. तर हे सुद्धा अशा प्रकारे सुंदर ब्रॉचेस आलेले आहेत. तर याचं सुद्धा भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे छान छान अजून तुम्हाला हळदी कुंकवासाठी वाणाचे प्रकार पाहायला मिळेल. स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर दिला जाईल त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.